महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये व शहरात जुने मीटर काढून नवीन प्रीपेड मीटर लावण्याचे निश्चित झाले असून निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लगेच या मीटर लावण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तरी शहरातील व जिल्ह्यातील जागरूक नागरिकांनी संघटित होऊन आपली लूट करणाऱ्या या प्रीपेड मीटरला विरोध करण्याकरिता संघटित होऊन संघर्ष करण्याकरिता पुढे येण्याचे आवाहन गजानन हरणे, समाजसेवक तथा संयोजक, निर्भय बनो जन आंदोलन यांनी जागृत नागरिकांना, सामाजिक कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तसेच वीज ग्राहकांना केले आहे. सविस्तर वृत्तांत असा की महाराष्ट्राच्या सत्तर टक्के वीज विदर्भात तयार होते. चोवीस तास वीज मुंबई, पुणे, गोव्याला, तर विदर्भातील शेतकऱ्यांना, ग्राहकांना दहा बारा तासाची लोड सेटिंगवरून महाग वीज बिल विदर्भातील नागरिकांना दिली जात आहे. सरासरी दोन रुपये पन्नास पैशाने तयार होणारे वीज वापरण्याकरिता विदर्भातील जनतेला शंभर युनिटपर्यंत सात रुपये एकेचाळीस पैसे तर तीनशे युनिटपर्यंत व नंतर चौदा रुपये साठ पैसे, पाचशे युनिटपर्यंत पंचवीस रुपये एकोणसाठ पैसे मोजावे लागत आहे. महावितरणने सदुसष्ट हजार सहाशे चौवेचाळीस कोटीची तूट भरून काढण्याकरिता सदतीस टक्के वीज दरवाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून एक एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत तेवीस टक्के वीज दरवाढ करण्यात आली आहे. प्रीपेड मीटरने जनतेची बेसुमार लूट होणार आहे. प्रीपेड मीटरची किंमत बारा हजार असून साठ टक्के केंद्र सरकारवर व चाळीस टक्के महावितरणवर भार पडणार आहे. आम्ही ही लूट सहन करणार नाही. या लुटीच्या विरोधात वीज ग्राहकांनो जागरूक व्हा, नागरिकांनी संघटित व्हा, संघर्ष करण्याकरिता रस्त्यावर या, संघर्ष करण्याकरिता रस्त्यावर या, त्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही. जागे व्हा, विरोध करा, प्रीपेड मीटर लावू देऊ नका, असे आवाहन गजानन हरणे, समाजसेवक तथा संयोजक, निर्भय बनो जन आंदोलन यांनी प्रसिद्ध पत्रकाराद्वारे केली आहे. अधिक माहितीसाठी गजानन हरणे, समाजसेवक तथा संयोजक, निर्भय बनो जन आंदोलन यांच्याशी संवाद साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव सव्वीस तेवीस यांना संपर्क साधावा असे आवाहन या प्रसिद्ध पत्रकाराद्वारे करण्यात आले आहे. आपला स्नेही गजानन ओंकार हरणे, समाजसेवक तथा संयोजक, निर्भय बनो जन आंदोलन, जिल्हा परिषद नगर, खडकी बुद्रुक, अकोला. मोबाईल नंबर नऊ आठ दोन दोन नऊ चार दोन सहा दोन तीन.